साक्षी मलिक म्हणून, विनेश फोगट म्हणून, जे आपल्या देशाला गोल्ड मेडल ज्यांनी आणून दिलं ऑलिम्पिक्समध्ये, सन्मान आणून दिला, त्यांच्या तक्रारीचं काय केलं तुम्ही? त्यांनी सांगितलं आमच्यावर लैंगिक शोषण होतोय, रस्त्यावरती बसलात, पोलीसची लाठीचार्ज झाली त्यांच्यावर, काय केलं नाही? त्या ब्रिजमोहन शरण सिंगचा मुलगा संजय सिंगला तिकीट दिला, पण आज हायकोर्टाने त्याच्या विरोधात निर्णय दिला की त्याचा विजय आपण मानू शकत नाहीये म्हणून. बिल्किस बानो म्हणून महिला, त्याच्या बलात्काऱ्यांना, त्याच्या हत्यारांना, त्याच्या परिवाराचे अनेक लोकांना मारले, त्यांना शिक्षा झाली. त्या लोकांना सोडून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्यावेळी महिलांचा सन्मान नव्हता. प्रज्वल रेवन्ना म्हणून कर्नाटकमध्ये तिकीट देत होते त्यांना भाजपाचे लोक, 2000 महिलांचे व्हिडिओज त्यांच्याकडे मिळाले, अश्लील व्हिडिओ. त्यावेळी तुम्हाला महिलांचा सन्मान आठवला नाही? असे कितीतरी कितीतरी उदाहरणं देता येईल. महिलांना सन्मान करता येत नाही आणि महिलांचा, बहिणीचा लाड करायला निघालेला. काय लाड करणार तुम्ही? आम्ही तुमच्या धोक्यामध्ये, आम्ही तुमच्या भूलथाप्यामध्ये येणार नाही.